पेठवडज येथील कीर्तन सोहळ्याला भाविकांची अलोट गर्दी. थंडीच्या गारव्यात कुडकुडत हजारो भाविकांनी घेतला कीर्तनाचा लाभ. पेठवडज येथील श्री बालाजी फील्डवेल या समाजोपयोगी सोसायटीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त सौ सुनीताबाई अशोकराव डावकोरे यांच्या वतीने सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर यांच्या कीर्तनाचा भारदार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कीर्तन सोहळ्याला पेठवडज सर्कलचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार, पत्रकार व भाविक भक्त, महिला पुरुष मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. tv सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
चालू आहे. सोसायटीच्या सभासद शेतकरी बांधवांची पाच एकर पर्यंतची शेत जमीन.
विनंती करतो की टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. हरी विठोबा रखुमाई.
पुनर्वसन हनुमान मंदिर सभागृहाचे बांधकाम करणे व परिसर सुधारणांची कामे हाती घेण्यात आली आहेत. मुस्लिम समाजाच्या पवित्र असलेल्या मशिदीच्या संरक्षण भिंतीचं बांधकाम करून देण्यात आलं आहे. सोबतच मौलालीच्या माळावर जाण्यासाठीचा रस्ताही करून देण्यात आला आहे. राम मंदिर परिसरासाठी जाळीचे कुंपण आणि गेट बसवणे, निजामकालीन कट्ट्याच्या समांतर दुसरा रस्ताही तयार करून देण्यात आला आहे. पेठवडज गावातील श्री बालाजी सप्ताह, श्री दत्त जयंती यात्रा, श्री विठ्ठल मंदिर, गोरामाय उत्सव, श्री महादेव मंदिर सप्ताह, श्री राम मंदिराच्या सप्ताह समारोहात सोसायटीकडून सक्रिय सहभाग घेण्यात येत आहे. श्री नामदेव महाराज मठ संस्थान उमरज येथील कलशारोहण कार्यक्रमासाठी भाविक भक्तांना जाण्या येण्यासाठी मोफत वाहनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेची निर्मिती करून देण्यात आली आहे. यामुळेच चार विद्यार्थी सरकारी नोकरीत रुजू झाले आहेत.